कल्चर अँड ॲग्रिकल्चर यूट्यूबमध्ये आज तुम्हाला या ठिकाणी शेतकऱ्याचं जनावरावर कसं प्रेम राहते या संदर्भातला हा व्हिडिओ तुम्हाला बघण्यात मिळणार आहे. या गोऱ्ह्याचं नाव आहे गांगुली आणि शेतकरी किती जीवापाड प्रेम करते. हा शंकरपटाला बैल आहे आणि हा मालक गणपत गोमाशे बघा त्याला दूध पाजवायला आहे. आपल्या लेकराबाळाला दूध नाही, पण त्या बैलासाठी दूध या ठिकाणी पाजवायला आलेलं आहे. कसा बैल शांत मनाने दूध पिते बघा. ही असती जनावरावर माया अं, शेतकऱ्याची. तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक आणि शेअर करा अशीच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी. या ठिकाणी बघा कशा पद्धतीने त्यानं दूध पिले बैलानं. एवढं प्रेम करावं लागते जनावरावर. प्रेम करावे, किती प्रेम आहे जनावरावर.
हेच राहिले ना.
ॲग्रिकल्चर अँड कल्चर या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला इथून नवीन नवीन शेती, बाजारभाव असे व्हिडिओ बघायला मिळतील. हा विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये दोन नंबर एक नंबरचं बक्षीस जिंकायला लागलेला हा गांगुली आहे. या मालकाचं नाव आहे गणपत बळीराम गोमाशे, राहणार शिरला, तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली येथील हा गांगुली आहे. माझं सोनुलं सोनुलं माझं तानुलं तानुलं अशाप्रमाणे या ठिकाणी जनावरांची सेवा करायला लागलेला आहे शेतकरी.